तर नमस्कार मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असो किंवा पी एम कुसुम सोलार पंप योजना असो, या अंतर्गत आतापर्यंत भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी हे अर्ज भरलेले आहेत, परंतु त्यातील दहा तरी टक्के शेतकऱ्यांना सोलर भेटले का याविषयीचा प्रश्न या ठिकाणी उद्भवला जातो. कारण आतापर्यंत जवळपास खूप साऱ्या शेतकऱ्यांनी जवळपास प्रत्येक घरामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी सोलरचा फॉर्म भरल्यासारखा भरलेला आहे आणि शासन म्हणतंय दहा लाख सोलर पंपचा कोटा आहे आमच्याकडे शिल्लक आहे. मग दहा लाख सोलर पंपचा कोटा जर शिल्लक आहे तर तुम्ही सोलर का देत नाहीत असा देखील प्रश्न हा या ठिकाणी उद्भवला जातो. जवळपास आता website चालत नाही, काही ठिकाणी वेंडर सिलेक्शन बंद आहे, काही ठिकाणी वेंडर सिलेक्शन केलं तरी आठ आठ महिने झालं सोलर पंप आलेला नाही. तर भरपूर साऱ्या ठिकाणी हे असे प्रश्न चालू आहेत. मग एक प्रश्न इथे उद्भवला जाऊ शकतो किंवा इथे एक प्रश्न निर्माण होतो, मग दहा लाखाचा कोटा आहे तर मग शेतकरी अर्ज भरतात, सोलरचं मग पेमेंट होतंय, पेमेंट केल्यानंतर देखील आठ आठ महिने का लागतात, आठ आठ महिन्यानंतर देखील आमच्याकडे सोलर येत नाही. जवळपास आता एक अपडेट आलेले की मागील आठ महिन्याच्या कालावधीमध्ये कालावधीमध्ये एक लाख अठ्ठावन्न हजार सोलरचे पंप हे या ठिकाणी बसवले गेलेले आहेत. एक लाख अठ्ठावन्न हजार बसवलेत तर मग आमच्या गावात एक पण नाही आणखीन का, तर गावामध्ये फक्त किंचित एका दुसरा पंप बसवला जातोय. दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस साली या जवळपास या कालावधीमध्ये एक लाख ऐंशी हजार पंप बसवण्यात आलेले होते आणि आता जवळपास मागील आठ महिन्याच्या कालावधीमध्ये एक लाख अठ्ठावन्न हजार सौर कृषी पंप हे या ठिकाणी बसवण्यात आलेले आहेत. परंतु मग आता यामध्ये नवीन कोटा कधी येणार असे भरपूर सारे प्रश्न शेतकऱ्यांना पडलेले आहेत. आणि डिसेंबर महिन्यामध्ये तर हद्दच झालेली आहे की एकवीस हजार नऊशे एकावन्न पंप हे फक्त डिसेंबर महिन्यामध्ये बसवले गेलेले आहेत. जर डिसेंबर महिन्यामध्ये एकवीस हजार नऊशे एकावन्न पंप बसवले असेल तर दर दिवसाला जर काढलं तर आठशे चौवेचाळीस पंप हे महाराष्ट्रामध्ये फक्त बसवण्यात आलेले आहेत. म्हणजे महाराष्ट्राचं पंप बसवण्यामध्ये उच्चांक गाठलेला आहे, म्हणजे त्यांचा फर्स्ट नंबर महाराष्ट्राचा आलेला आहे. परंतु भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना तर वेंडर सिलेक्शन देखील होत नाही, कुणाचं पेमेंट होत नाही किंवा काही ठिकाणी वेबसाईट देखील चालत नाही. मग असं का होतंय नेमकं याविषयीचे भरपूर सारे प्रश्न हे शेतकऱ्यांना पडलेले आहेत. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत फॉर्म भरण्याची घोषणा ही केलेली होती आणि त्यापासून प्रत्येक शेतकरी हा सोलरचा फॉर्म भरत आहे. तर शासनाकडे भरपूर सारे फॉर्म हे आलेले आहेत आणि फॉर्म जास्त आल्या कारणामुळे छाननीसाठी देखील वेळ लागत आहे आणि छाननी केल्यानंतर तिथून पुढे देखील आता काही शेतकऱ्यांनी सातबारा चुकीचा अपलोड केला, काही ठिकाणी नाव चुकलेलं किंवा काही ठिकाणी डबल त्यांनी फॉर्म वगैरे भरलेले, असे भरपूर सारे घोटाळे झालेले आहेत. तर त्याची छाननी चालू आहे आणि त्याच्या छाननीनुसार तुमचं जर त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी पेमेंटचं ऑप्शन येते. फक्त तुम्हाला दहा टक्के रक्कम भरणा करायची आहे, बाकीचे शासन देणार आहे. दहा टक्के रक्कम भरल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी सोलर येणार आहे. नव्वद टक्के रक्कम ही केंद्र शासन तुमची भरणार आहे आणि राज्य शासन भरणार आहे. तर अशी अपडेट आहे. तर तुम्ही देखील तुम्हाला जर सोलर आलं नसेल किंवा तुम्ही फॉर्म भरला असेल तर थोडा वेळ द्या, वेंडर सिलेक्शन देखील होईल, तुमचं पेमेंट देखील होईल आणि पेमेंट वगैरे झाल्यानंतर वेंडर सिलेक्शन झाल्यानंतर लवकरात लवकर तुमचं देखील सोलर येईल. फॉर्म भरते वेळेस फक्त तुम्हाला योग्य ते डॉक्युमेंट टाकायचे आणि काही चुका न करता तुमचं नाव वगैरे नीट टाकायचे. भरपूर सारे शेतकऱ्यांच्या कमेंट मला येतात की माझं नाव चुकलंय, कोणाचा सातबारा चुकलाय, तर सर्व काही तुम्हाला व्यवस्थित टाकायचं आहे. आणि पी डी एफ अपलोड करताना तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये ते काही तुमचे जे डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करायचे, जेणेकरून तुमचं री अपलोड डॉक्युमेंटला काही येणार नाही. नंतर तुमचं री अपलोड जर करायचं झालं तर नंतर पुन्हा आणखीन देखील त्रुटी येतात, वेळ लागू शकतो. त्यामुळे फॉर्म भरताना व्यवस्थितरित्या भरा. सोलरचं काम हे फास्टमध्ये चालू आहे. जवळपास आठशे चव्वेचाळीस पंप हे दिवसाला बसतात, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. तर सर्वांनी फॉर्म भरा आणि प्रत्येकाला सोलर मिळालं. जर काय तुम्हाला प्रश्न असतील कमेंटमध्ये विचारा, त्याविषयी आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूयात. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.